पण नको, जोपर्यंत हरामखोर जरी माझ्या समोर येत नाही तोपर्यंत मी पाणी पिणार नाही. माझं इथं घर होतं, मला इथंच घर पाहिजे. मी कुणाचंही खाल्लं नाही, मी कष्टाने माझं घर उभं केलं होतं. आज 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 पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं.
या संबंधित बिल्डरवर कारवाई झाली पाहिजे.
शिवाय पाच कोटीचा दंड आमच्यावर. न्यायालयामध्ये न्यायाधीश कसा निकाल लावू शकतो असा की पूर्ण पाच कोटीचा दंड आम्ही इथं भराव आणून टाकला. आता हे सगळं भराव केलाय याचं काय?
रेडी पोझिशनमध्ये त्यांनी प्लॉटिंग केली. आम्हाला आर झोनचं बोर्ड, त्याचे आर झोनचे जे बोर्ड लावले ते विक्रीसाठी, आर झोनचे प्लॉट विकणे, ते बघून आम्ही इथे आलो. आम्ही प्लॉट घेतला, रीतसर आम्ही पैसे भरले, स्टॅम्प ड्युटी भरली, सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये खरेदी झालेली त्याची, नगरपालिकेला टॅक्स बी भरले गेले या जागेचे. इथे नळ आले, पाणी आले, वीज आलं, गॅस लाईन आलेली इथे. हे सर्व असताना प्रशासनाने हे आम्हाला कुठल्याही प्रकारची मुदत न देता तोडलेले.
घरावर नंबर दिले, लाईट बिल दिले, आ, त्यावेळेस दिसलं नाही का तुम्हाला? समजलं आहे का? आमच्या पोराला आम्ही फसवलं. आम्ही लोक मजुरी करून खाणारे.
सध्या आपण पिंपरी चिंचवडमधील चिखली परिसरात आहोत. खरं तर महानगरपालिकेकडून इंद्रायणी नदीपात्रात म्हणजे निळ्या पूर रेषेतील जे छत्तीस बंगले आहेत ते पाडण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की सध्या नेमकी काय परिस्थिती आहे. अगदी काही महिन्यांपूर्वी, अगदी दोन दिवसांपूर्वी या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे बंगले उभारण्यात आले होते. काही दुमजली इमारती या ठिकाणी होत्या, परंतु महानगरपालिकेने कारवाई केल्यानंतरची या ठिकाणची परिस्थिती आपण पाहू शकताय. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. ताई, तुमचं स्वतःचं घर होतं? हा,
आता सगळं तर गेलंय म्हणाव, आता काय बोलायचंय? एवढी पुंजी सगळी लावली आम्ही घराला, सगळं वाटोळं झालं. कोणी आम्हाला विचारायला बी आलं नाही इथं.
बर. नाही, परंतु मला सांगा ताई, ज्यावेळेस इथं घरं बांधण्यात आली त्यावेळेस तुम्ही कोणाशी बोलला होतात का?
इनसे पूछो ना.
पूरा बता देंगे तुमको.
ताई, खरं तर तुमचं स्वतःचं घर या ठिकाणी होतं. अत्यंत वाईट परिस्थिती आहे की अ- अनेक वर्षाची जी पुंजी आहे तुम्ही घरासाठी लावली होती, परंतु आज ते घर पाडण्यात आलेलं आहे.
तुम्हाला काय सांगायचं, घरासाठी काय काय नाही केलं आम्ही. माझी एवढीशी लहान पोरगी टाकून मी कामाला जात असते. काय स्वप्न असतं एका साधारण कुटुंबाचं, काय स्वप्न असतं, आपलं स्वतःच घर असावं, सुखी कुटुंब असावं, इतकं स्वप्न इतकं स्वप्न असतं. या ठिकाणी माझं घर होतं. आम्ही दोघांनी जे नाही ते कष्ट केले. माझ्या अंगावर मी एक दागिना ठेवला नाही. माझी लहान लहान मुलं घरात ठेवून मी कामाला जात होते. बँकांचं कर्ज काढलं, हात उसने पैसे घेतले कोणाकोणाकडून. माझी सासू शेवटच्या क्षणापर्यंत, मागच्या महिन्यात वारले, शेवटच्या क्षणापर्यंत देवाला हात जोडत होते. माझ्या मुलाचं घराचं व्यवस्थित होते. आम्ही काय गुन्हा केला होता? फक्त घरच राहायचं होतं आम्हाला. गुन्हा काय केला होता आम्ही? दोन मिनिटं मला मला रडू आवरत.
नाही, अ, तुमचं बे
आम्ही गुन्हा काय केला होता? मला पाणी नको.
बिल्डरनी फसवणूक केली तुमची?
बिल्डरनी ज्यावेळेस आम्ही घर ज्यावेळेस आम्ही जागा घेत होतो त्यावेळेस पूर्ण
हम्म.
पूर्ण ही जागा आर झोन म्हणून दाखवली. आर झोन म्हणून दाखवून आम्हाला ही जागा विकण्यात आली. जागेचा पूर्ण व्यवहार, त्याचे पूर्ण पैसे, असंही नाही की जागा कमी किमतीला घेत, जे जागा ज्या किम दोन मिनिटं मला पाणी.
पाणी द्या, पाणी घ्या ताई, घ्या पाणी, पाणी घ्या, थोडंसं पाणी घ्या,
सकाळजण काही
सगळेजण म्हणतात कमी किमतीत मिळाली म्हणून जागा, जागेचे पूर्ण पैसे भरले, जेवढे पैसे भरायचे पूर्ण किमतीला जागा विकत घेतली. जे चालू किंमत होती त्या किमतीला जागा विकत घेतली. घर बांधलं, पैसे गोळा करून करून इकडून तिकडून पैसे गोळा करून आम्ही घर बांधले. हे म्हणतात लाच दिली, लाच देणारा गुन्हेगार. लाच दिली का आम्ही? ज्या वेळेस घराचं बांधकाम चालू होतं, बिल्डरनी मीटरसाठी पैसे मागितले, दिले. आम्हाला माहिती का त्याला लाच म्हणतात म्हणून? नाही. आज पूर्ण पिंपरी चिंचवडमध्ये जिथं पण मीटर घेतात पाच हजार रुपयाला मीटर बसतो, तेच पैसे आम्ही दिले. आम्ही कोणालाही लाच नाही दिली होती. ज्यावेळेस बांधकाम अनधिकृत बांध अधिकृत करायचं,
पाणी
तुम्हाला फक्त बोल- बोलण्यासाठी पाणी घ्या.
घ्या, घ्या ताई, पाणी घ्या थोडंसं पाणी घ्या.
मला पाणी नको. जोपर्यंत हरामखोर जरी माझ्या समोर येत नाही तोपर्यंत मी पाणी पिणार नाही. माझं इथं घर होतं, मला इथंच घर पाहिजे. मी कुणाचंही खाल्लं नाही. मी कष्टाने माझं घर उभं केलं होतं. आज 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 पूर्ण नेस्तनाबूत करून टाकलं.
त्या संबंधित बिल्डरवर कारवाई झाली पाहिजे.
शिवाय पाच कोटीचा दंड आमच्यावर. न्यायालयामध्ये न्यायाधीश कसा निकाल लावू शकतो असा की पूर्ण पाच कोटीचा दंड आम्ही इथं भराव आणून टाकला. आता हे सगळा भराव केलाय, याचं काय? हा भराव आम्ही टाकला होता का? ज्यावेळेस बिल्डरनी पूर्ण हे भराव टाकून विकलं त्याच्यावर दंड नको होता का? त्याच्यावर दंड आकारला नाही. पूर्ण पाच कोटीचा दंड आमच्यावर. आम्ही जर उद्या उभं राहायचं कसं? फाशी घेण्याशिवाय त्यांनी पर्याय सोडला का आम्हाला? आज दंड आम्हीच भरायचा. आज घर आमची उद्ध्वस्त झाली पूर्ण. उद्या आम्ही उभं कसं राहायचं, कुठं राहायचं आम्ही? आज ती आम्हाला एका दिवसात सांगितलं. मी आयुक्ताच्या पाया पडले अक्षरशः, आम्हाला कमीत कमी आठ दिवसाची मुदत द्या. मी माझा नवरा आम्ही दोघांनी रात्रीच्या तीन वाजेपर्यंत घर खाली केलं. घरातले एक एक वस्तू खाली करत होतो आम्ही. जा- एकही गाडी यायला तयार नव्हती. पाऊस पडत, पूर्ण लाईट बंद. कसं काय घर खाली करायचं होतं? अर्ध सामान चोरीला गेलं आमचं. कोणी काढून नेलं त्याला विचारलं, कोणी सांगितलं काढायला?
खरं तर भावना विवश झालेल्या आहेत. स्वतःचं जे घर आहे ते अगदी डोळ्यादेखत महानगरपालिकेनं पाडलेलं आहे. काही नागरिक देखील आहेत. अ, दादा, खरं तर घर या ठिकाणची पाडण्यात आलेली आहेत. तुम्हाला बिल्डरकडून याआधी काही सांगण्यात आलं होतं? कारण तुमची फसवणूक झाली हे स्पष्टच आहे.
बरोबर. हा जो मनोज जरे बिल्डर आहे, याने इथे जी प्लॉटिंग केलेली ही पूर्ण रेडी पोझिशनमध्ये त्यांनी प्लॉटिंग केली. आम्हाला आर झोनचं बोर्ड, त्याचे आर झोनचे जे बोर्ड लावले ते विक्रीसाठी, आर झोनचे प्लॉट विकणे, ते बघून आम्ही इथे आलो. आम्ही प्लॉट घेतला, रीतसर आम्ही पैसे भरले, स्टॅम्प ड्युटी भरली, सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये खरेदी झालेली त्याची, नगरपालिकेला टॅक्स बी भरले गेले या जागेचे. इथे नळ आले, पाणी आले, वीज आलं, गॅस लाईन आलेली इथे. हे सर्व असताना प्रशासनाने हे आम्हाला कुठल्याही प्रकारची मुदत न देता तोडलेले. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, हरित लवाद कोर्टामध्ये जो गंभीर आहे, या गंभीरेने हरित लवाद कोर्टामध्ये या जागेचं केस दाखल केला की ग्रीन झोनची जागा आहे आणि ब्ल्यू लाईनच्या आत तुम्ही घरं बांधलेले, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारचं जरेकडून माहिती मिळाली नाही. जरेने आर झोन म्हणून आम्हाला विकले, आम्ही घेतले. आणि हरित लवाद कोर्टाने फक्त जरे याच्यावरती केस दाखल करायला पाहिजे, त्याने एकोणतीस जे बंगलाधारक आहे यांच्यावर केस दाखल केलेली आहे आणि कुठल्याही बंगलाधारकाला हरित लवादच्या कोर्टामध्ये बोलवण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे हा जो निकाल लागला, एकतर्फी निकाल लागला हरित लवाद कोर्टात.
हा जो बिल्डर आहे जरे, अ, त्यानं राजकीय पाठबळ आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन हे सगळं केलेलं आहे.
हो, त्याच्याशिवाय होऊ शकत नाही.
त्याच्याशिवाय एवढी प्लॉटिंग होऊ शकत नाही. शंभर प्लॉट जरी इथं पाडले गेलेले आहेत तर त्याच्या मागे त्याला प्रशासन जबाबदार आहे, राजकारणी लोक जबाबदार आहे. तुम्ही कुठले जर कधी एखादे घर उद्ध्वस्त करता तर त्यात पुनर्वसन केले जातं पहिले. इथे एवढे मोठे मोठे करोडोचे बंगले बांधले गेलेले आहेत आणि ज्यावेळेस पहिला बंगला बांधला गेला इथं त्यावेळेस नगरपालिकेचे अधिकारी इथे आले आणि त्यांनी इथे प्रत्येक जे प्लॉट धारक आहे त्यां त्यांच्याकडून विचारपूस करून घेतली आणि जे बांधकाम करणारे सुरुवातीला जे बांधकाम करणार होते त्यांना सांगितलं की तुम्हाला परवानगी काढली का तुम्ही, नसेल काढली तर आम्ही परवानगी देतो, द्या पन्नास हजार आम्हाला, आम्ही परवानगीसाठी पैसे दिले.
कोण आहेत ते अधिकारी?
एक सिरसाट नामक एक आल्हाट नामक व्यक्ती आहे नगरपालिकेचे, ते इथे येऊन प्रत्येक जे जे बंगले बांधत होते प्रत्येक बंगलेधारकाला सांगत होते की तुम्हाला आम्ही हे प्लॉट रितसर करून देऊ आणि मग तुम्ही आम्हाला पैसे द्या. वेळोवेळी पैसे खाल्ले त्यांनी आणि त्याप्रमाणे इथे आम्ही गरीब लोक इथे सर्व इथं फसवणूक झाली आमची वाली इथे. त्यासाठी या या जरे बिल्डरवरती कडक कारवाई व्हायला पाहिजे. या जरे बिल्डरनी सगळ्या नागरिकांना रस्त्यावरती आणलेले आहे. एकोणतीस बंगलाधारक आज लहान लहान पोरांसहित इथं या जागेवर बसलेले आहेत. काल तीन तासामध्ये प्रशासनाने तोडफोड करून टाकलेली आहे. प्रशासनाला थोडेसे काही रहम आलं नाही आमच्याबद्दल. त्यासाठी आमची एक विनंती आहे, जरे बिल्डरने आमचं नुकसान केलं, आम्हाला जरे बिल्डरनेच फसवले, जरे बिल्डरकडूनच आम्हाला सगळी भरपाई मिळेल.
काय मागणी काय आता नेमकी?
जागेच्या बदला जागा आम्हाला, आमचं बांधकाम तुटलेलं आहे, बांधकामाला पैसे गेलेले आणि रितसर यांनी पैसे घेतलेले आमच्याकडून, पूर्ण भाव घेतलेला आहे प्लॉटिंगचा. वीस लाख रुपये गुंठ्याप्रमाणे आमच्याकडून प्लॉटिंगचा भाव घेतलेला आहे. इथं अतिक्रमण आहे, वीस लाख रुपये गुंठ्याने विकलं जातं अतिक्रमण आहे. आता म्हणता अनधिकृत आहे, असं आहे तसं आहे. प्रशासन आम्हाला जेव्हा सांगू राहिलं, मग इतके दिवस प्रशासन का झोपलं होतं का? नगरपालिकेला का हरामखोर का झोपलं होते का? मात्र पैसे खाऊन खाऊन त्यांनी आम्हाला बांधकामाला पहिले जर रोख लावले असते पहिल्या बंगल्याला तर इतर कोणीच बांधकाम केलं नसतं. इथे बत्तीस तेहतीस बंगले फक्त बांधकाम सुरू होऊन गेले, काहींचं अर्धा अपुरं बांधकाम आहे आणि आता तोडण्यात आलेलं आहे. त्याला जबाबदार कोण? प्रशासन पण जबाबदार आहे, स्थानिक राजकारणी लोक जबाबदार आहे आणि जरे बिल्डर जबाबदार आहे. या जरे बिल्डरने आमचं नुकसान भर भरून द्यायला पाहिजे. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, इथंच राहू या जागेवरती आम्ही.
माऊली, काय सांगाल खरं तर तुमचं घर पडलं?
काय सांगायचं आम्ही आता, आम्हाला एवढं फसवलं, बो- बोलायला काय शब्दच ठेवलेले नाही आम्हाला. रात्री येतात, लाईट कट करून टाकली, पाणी नाही, आमचे लेकर बाळ कसे आलो आम्ही. घरावर नंबर दिले, लाईट बिल दिले, आ, त्यावेळेस दिसलं नाही का तुम्हाला, समजलं नाही का? आमच्या पोराला आम्ही फसवलं, आम्ही लोक मजुरी करून खाणारे.
नाही, आता घरात कोण कोण असतं, काम करणारं कोण कोण आहे?
आम्ही घरकाम करणारे, माझा पती वॉचमन की करते, मी घरकाम करते. मी करोडो रुपये लावले आम्ही, मेहनत करून घर बांधलं आम्ही, आमच्या आयुष्याची कमाई सगळी टाकली घरामध्ये.
म्हणजे दोघांनी मेहनत करून हे घर बांधलं होतं.
आज माझे लहान मुलं, मोठं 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 मुलं म्हणतात, तीस वर्षाचा मुलगा माझा म्हणतो मी काहीतरी आत्महत्या करतो म्हणतो मी. आम्ही रात रात त्याला सांभाळायला लागलो आता.
हा त्यांचा नातू आहे बघा यांना.
नातू आहे आमचा.
हे बघा, आश्वासनं देऊन लेटर लिहून दिले घराला.
माझं पोरग रात्री झोपलं नाही, मला मी फाशी घेतो म्हणला, बिल्डिंग वर उडी टाकतो म्हणला.
हे असे आश्वासनं दिले.
काय करायचं ते आता काय मला काही त्यांचं नाव माहित नाहीये. ते बिल्डरला काय करायचं करा, आमचे घर दे म्हणा आम्हाला वाचवून. काही करा म्हणा तुम्ही, आम्हाला हेच घर पाहिजे.
खरं तर हा आक्रोश आहे. खरं तर आयुष्यभराची जी पुंजी आहे, जो पैसा आहे या ठिकाणच्या बंगल्यांसाठी, घरांसाठी लावला होता, परंतु नदीपात्रात आणि निळ्या पूररेषेत ही घरं असल्यामुळं, बंगला असल्यामुळं या ठिकाणची जी अनधिकृत बांधकामं आहेत ती महानगरपालिकेकडून काढण्यात आलेली आहेत.
माझा मुलगा पागल झालाय.
खरं तर या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते सर्वोच्च न्यायालयात गेले होते, परंतु त्यांची ही अपील फेटाळण्यात आली. पुन्हा गेले होते, त्याच्यावरती हेअरिंग देखील झाली होती, मात्र हरित लवादाच्या निर्णयानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाने अपील फेटाळल्यानंतर ही जी बांधकामं आहेत ती पाडण्यात आलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की अनेक जे या ठिकाणचे घरमालक आहेत, ज्या या ठिकाणचे बंगलो होते ते सगळे या ठिकाणी आलेले आहेत. अनेकांचं जे आयुष्य आहे ते उद्ध्वस्त झालेलं आहे, कारण गेल्या कित्येक वर्षापासूनचे जे पैसे आहेत, जी पुंजी आहे ती या घरांसाठी लावण्यात आली होती. अगदी दोन दिवसापूर्वी या ठिकाणी आपण पाहिलं होतं की बंगले उभा होते, घरं उभा होती, परंतु आजची जी परिस्थिती आहे अत्यंत वेगळी आहे, विदारक चित्र आहे. मन पिळवटून टाकणारं हे दृश्य असलं तरी सत्य परिस्थिती अशी आहे की निळ्या पूररेषेत ही जी घरं आहेत त्यामुळं पाडण्यात आलेली आहेत. त्यामुळं प्रत्येक नागरिकांना आपलं घर आणि घराचं स्वप्न पूर्ण करताना खात्रीशीर माहिती घेऊनच जागा घ्यावी, घर घ्यावं, फ्लॅट घ्यावा असं जे आवाहन आहे काही वेळापूर्वीच महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी केलं होतं. परंतु या ठिकाणची परिस्थिती बघितल्यानंतर अत्यंत वाईट वाटत आहे, परंतु शेवटी अनधिकृत बांधकाम असल्यामुळं ती पाडण्यात आलेली आहेत. कृष्णा पांचाळ, मुंबई तक, पिंपरी चिंचवड, पुणे.